87 News चॅनलमध्ये आपलं सरचं स्वागत. मी राहुल उनवणे, मी फार प्रतिनिधी. आज आपण आलो आहोत राष्ट्रीय रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष सन्माननीय श्री पांडुरंग पगारे साहेब यांच्याकडे. पक्षाविषयी त्यांची रणनीती व पुढची वाटचाल कशी आहे या संदर्भात आता आपण चर्चा करणार आहोत. तर चला, आपण त्यांच्याशी चर्चा करूया आणि सविस्तर पक्षाची आणि त्यांची भूमिका जेमतेम आपण जाणून घेऊया. धन्यवाद. नमस्कार पगारे साहेब.
नमस्कार, नमस्कार.
आमच्या 87 News चॅनलमध्ये आपलं सरचं स्वागत.
Thank you.
आम्हाला आपल्याकडे येण्याची इच्छा, आनंद यासाठी झाला की आपण एक नवीन पक्ष स्थापन केलेला आहे.
हो.
त्या पक्षासंदर्भात महाराष्ट्र राज्याला संपूर्ण माहिती मिळावी यासाठी आम्ही आपल्याकडे आलेलो आहे. तर सर्वप्रथम आम्हाला आपली ओळख जाणून घेण्यास आवडेल.
मी पांडुरंग पगारे. खऱ्या अर्थानं मी 21व्या वर्षापासून राजकारणात पडलेलो आहे आणि समाजाचे काही छोटे मोठे प्रश्न आहेत त्याची परिपूर्ण मला जाणीव आहे. आजपर्यंत मी जे काही राजकारण केलं ते दुसऱ्यांच्या नेतृत्वाखाली राजकारण केलं, परंतु त्यांनी फक्त स्वतःचा स्वार्थ साधला, स्वतःचं मोठेपण जपलं, स्वतःच्या खुर्च्या कशा निर्माण होतील अशा पद्धतीचं राजकारण त्यांनी केलं. परंतु समाजाच्या हितासाठी जो गोरगरीब समाज आहे, शेतमजूर आहे किंवा छोट्या छोट्या व्यवसायामध्ये काम करणारे जे कंत्राटी कामगार आहेत यांच्याकरता त्यांनी कुठल्याही प्रकारचं असं ठोस कार्य केलं नाही आणि ते कार्य करण्याची माझी भूमिका आहे. खऱ्या अर्थानं महिला समाज, महिलांवरती फार मोठ्या प्रमाणामध्ये अन्याय अत्याचार होतात, त्याबद्दल आता कोणी पुढे येत नाही आणि त्यांची बाजू कोणी मांडायला तयार नाही. खऱ्या अर्थानं जर म्हटलं तर महिलांना 50% आरक्षण दिलं पाहिजे. मग ते जसं जिल्हा परिषदेपर्यंत दिलं जातं, ग्रामपंचायतमध्ये दिलं जातं, परंतु विधानसभेत ते दिलं जात नाही आहे का लोकसभेत दिलं जात नाही आहे किंवा मंत्रिमंडळात ते दिलं जात नाही. त्याचप्रमाणे राज्यपाल, राष्ट्रपती या ठिकाणी सुद्धा 50-50% आरक्षण असलं पाहिजे. पंतप्रधान हे पद असं आहे की ते सतत सतत नेहमी शक्यतो इंदिरा गांधींच्या व्यतिरिक्त जर सोडलं तर सर्व पुरुषांकडेच पंतप्रधान पद गेलेलं आहे. तर तिथं सुद्धा 5 वर्ष महिला पंतप्रधान असावी, 5 वर्ष पुरुष पंतप्रधान असावा. युवकांना पण त्या ठिकाणी संधी मिळाली पाहिजे. नेहमी नेहमी युवकांना डावलण्याचा प्रयत्न होतो. आता सध्या राजकारणामध्ये चांगले पॉप्युलर महिला आलेल्या आहेत, त्या इतर पक्षात पण आहेत, परंतु त्यांना ती संधी दिल्या जात नाही. ती संधी मी माझ्या पक्षात देण्याचा प्रयत्न करणार आहे.
बरोबर आहे साहेब, परंतु आपल्या पक्षाचा उद्देश अजून काही नवीन?
नवीन उद्देश असा आहे की शिक्षणावर आणि आरोग्यावर माझा जास्त भर आहे.
का जे काही गोरगरिबांची जी मुलं आहेत त्यांना समान शिक्षणाची संधी मिळत नाही आहे. जे श्रीमंतांची मुलं ज्या मोठमोठ्या इंग्लिश मिडियममध्ये शिकतात आणि ते पुढे जातात, परंतु तशा पद्धतीचं शिक्षण प्राथमिक शिक्षण दर्जाकडे मिळालं पाहिजे. आणि प्राथमिक शिक्षणाचा पाया हा खऱ्या अर्थानं जर विद्यार्थ्यांना चांगल्या पद्धतीचा मिळाला तर ते ते पुढे जाऊ शकतात. आणि काही विद्यार्थी आता शिक्षण घेऊन फक्त बेकार म्हणून फिरतायत. शिक्षणाचे कारखाने निर्माण झाले, परंतु त्यांना नोकऱ्या मिळण्याचे कारखाने काही उपलब्ध आपण करू शकलो नाही. शासन खऱ्या अर्थानं त्याची काळजी घेत नाही.
बरोबर आहे, पण आपल्या पक्षाची भूमिका आणि आपल्या पक्षाचं जे आपण आता नवनिर्मित जे नाव ठेवलेलं आहे काय?
रिपब्लिकन काँग्रेस पार्टी.
हां, रिपब्लिकन काँग्रेस पार्टी याची पक्षाची भूमिका काय नवीन?
खऱ्या अर्थानं रिपब्लिकन म्हटल्याच्या नंतर आहे ना, अनेक लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन आज झाला का एका समाजाचा पक्ष आहे हा, परंतु रिपब्लिकन पक्ष हा फार मोठी व्यापक भूमिका घेऊन काम करत असतो, परंतु त्याला एका जातीच्या बंधनामध्ये अटकवलं गेलेलं आहे आणि मग इतर जो समाज आहे तो रिपब्लिकन पक्षामध्ये सामील होत नाही. परंतु रिपब्लिकन काँग्रेस पार्टी जर म्हटलं तरी जर जो बॅकवर्ड समाज आहे, SC, ST, OBC किंवा भटके विमुक्त किंवा आर्थिक दुर्बल जो काही घटक आहे त्याला गरज आहे खऱ्या अर्थानं कसा त्याला संधी मिळाली पाहिजे, तो पुढं समाज गेला पाहिजे, त्याला मोठमोठ्या पदावरती जाता आला पाहिजे, त्याच्या हातात सत्ता गेली पाहिजे. ही भूमिका खऱ्या अर्थानं त्यांच्यासाठी असावी. म्हणून सर्व समाजाला समावेशक भूमिका ठेवून आम्ही गरीब श्रीमंत असा कुठल्याही प्रकारचा भेदभाव न ठेवता सर्वांना संधी कशी मिळेल अशा पद्धतीचं आमचं धोरण आहे. म्हणून रिपब्लिकन काँग्रेस पार्टी हे मी नाव ठेवलेलं आहे.
निश्चितच साहेब, पण मग सध्या आता आपण आपल्या पक्षाच्या माध्यमातून नवीन उमेदवार देणार आहात का आता?
हो, सक्षम उमेदवार जर आम्हाला जर भेटले पक्षासाठी तर निश्चितपणे उभे करू, परंतु नुसते निवडणुका लढवायच्या म्हणून कुठंतरी उमेदवार थातूर मातूर उभे करायचे आणि कुठं समाजामध्ये संभ्रम निर्माण करायचा अशा पद्धतीची भूमिका काही आम्ही ठेवणार नाही. जर आम्हाला अत्यंत सक्षम निवडून येणारे उमेदवार संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जर भेटले किंवा आम्ही तशा प्रयत्नात आहोत, आमचे महाराष्ट्रभर कार्यकर्ते आहेत, महाराष्ट्रातील कार्यकर्ते तशा पद्धतीने संपूर्ण कामकाज करतायत. दिल्लीलाही आमचे काही पदाधिकारी आहेत, कॅप्टन पायलट कुमार प्रवीण कुमार गांगुर्डे व अनेक अधिकारी वर्ग आमच्याबरोबर आहे आणि त्यांनी खऱ्या अर्थानं मला बळ दिलंय. असे जे काही मोठमोठे अधिकारी आहेत, मोठमोठे विचारवंत आहेत, साहित्यिक आहेत, कलावंत आहेत, यांनी खऱ्या अर्थानं मला बळ दिलं. नाहीतर मी राजकारणाला कंटाळलो होतो, राजकारण बंद करण्याचं मी पूर्णपणे ध्येय ठेवलं होतं, परंतु त्यांनी सांगितलं का तुमच्यासारख्याची समाजाला गरज आहे आणि हे ध्येय कोणी स्वीकारायला तयार नाही, ही अग्निपरीक्षा आहे, ही तुम्ही पार पाडू शकता. म्हणून मी पुन्हा राजकारणामध्ये माझी ही रिपब्लिकन पक्षाच्या माध्यमातून व रिपब्लिकन काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून ही वाटचाल सुरू केलेली आहे.